ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजां मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्त मंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंचा महिमा मंडित व्हावा म्हणून सगळ्या भक्तांना जे त्यांनी अनुभव दिलेले आहेत त्याचं मी थोडंफार क्लासिफिकेशन करून आपल्याला सांगण्याचा निर्धार केलेला आहे. आणि आज माझा 76वा हा व्हिडिओ आहे. आणि हा 76वा व्हिडिओ जो आहे तो सद्गुरूंचे जे प्रवास सुरू झाले त्याची सुरुवात कशी झाली किंवा गुरुदेव बाहेरगावी कसे जायला लागले आणि त्यावेळेस काय परिस्थिती होती त्याचं थोडं वर्णन मी आज आपल्याला करणार आहे. हे वर्णन करत असताना मला कृतज्ञतापूर्वक एक उल्लेख करावासा वाटतो की माझे एक गुरुबंधू यशवंत आपटे यांचे वडील श्रीयुत भाऊ आपटे हे वैद्यच होते आणि भिकवण्णा खासनीस हे वैद्य होते. हे दोघं मित्र होते आणि भाऊ आपटेंच्या सहवासातनं भिकवण्णा खासनीसही गुरुदेवांच्या चरणाशी आलेले होते. आणि मग त्या काळात त्या दोघांचा सहवास हा जो वाढलेला होता त्या अनुषंगाने गुरुदेवांचा प्रवास हे सुरू झालेले आहेत. आणि ह्याचं वर्णन यशवंत आपटे यांचे वडील भाऊ आपटे यांनी त्यावेळेस लिहून ठेवलेलं होतं. आणि त्या अनुषंगाने हा एक लेख आमच्या पुणे सत्संग प्रकाशन म्हणजे आहे सत्संग प्रकाशन पुणे, सत्संग प्रकाशन पुणे काय सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी महाराज सेवा प्रतिष्ठानचे सत्संग प्रकाशन पुणे यांनी गुरुदेवांच्या ज्या आठवणी 54वं पुष्प प्रसिद्ध केलं आहे त्यामध्ये जवळजवळ 30 पानाचा हा लेख आहे. आणि त्या लेखामध्ये भाऊ आपटे यांच्या घरी प्रथम नगरमध्येच एकदा श्री गुरु गेलेले होते आणि त्याच्यानंतर मांडवगण आणि अनगाव इथं त्यांचे प्रवास सुरू झाले. हे वर्णन मी क्रमशः मला जसं जमेल तसं करणार आहे. आणि आज मी आपल्याला त्या संदर्भातली एक आठवण सांगणार आहे. आता या ठिकाणी ही आठवण सांगत असताना मला आपल्याला सांगावं लागेल की सद्गुरूंना जो स्वामी नरसिंह सरस्वती महाराजांनी देह स्वरूपात दर्शन दिलं होतं त्या वयाच्या 7-8-10 वर्षाच्या कारकिर्दीत दिलेलं होतं. पण त्याच्यानंतर त्यांनी गुप्तता पाळायला सांगितली होती आणि गुप्तता पाळायची असल्यामुळे सद्गुरूंना काय प्राप्त झाले हे कोणाला सांगता येत नव्हतं.
आणि सद्गुरूंना व्यावहारिक गोष्टीत अजिबात स्वारस्य नव्हतं. आता त्यावेळेचं व्यावहारिक गोष्ट काय आहे की शाळकरी मुलगा आहे, शाळकरी मुलाने शाळेत जावं, अभ्यास करावा, काय घरातली कामं करावीत, घरात वेळप्रसंगी काहीतरी कावड कष्ट करावेत, अशी साधारणपणे एक लोकांची अपेक्षा असते. पण गुरुदेवांना त्याची काही फार ओढ नव्हती आणि गुरुदेवांना त्यांच्या तप जे करायचं होतं तिकडेच फारसं लक्ष होतं. आता या ठिकाणी भगवंताची प्राप्ती होऊन देखील ते सामान्य व्यक्तीप्रमाणे राहत होते आणि ती गुप्तता पाळा असं त्यांच्या सद्गुरूंनी म्हणजे नरसिंहसरस्वती महाराजांनी त्यांना आदेश दिलेले होते आणि मग त्याप्रमाणे हे त्यांचं सगळं चालू होतं. पण या सद्गुरूंना जे त्यांच्या श्रीगुरूंचं देहस्वरूपात दर्शन झालं त्यामुळे क्षीरसागर कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीत काय बदल झाला का? तर उलट अजिबात नाही. म्हणजे आर्थिक परिस्थिती ही क्षीरसागर कुटुंबियांची फारशी काही चांगली नव्हती. घरात 6-7 माणसं होते आणि कमवणारी एकच व्यक्ती होती, ते म्हणजे त्यांचे बंधू दादा क्षीरसागर. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे ओढाताण ही होतीच. आणि सद्गुरू जरी शाळेत जात होते तरी शाळेतल्या अभ्यासातही त्यांचं फारसं लक्ष नव्हतं. पण त्यांना सर्व विषयात पैकीच्या पैकी मार्क मिळायचे. काय पैकीच्या पैकी मार्क मिळायचे. असं सांगतात की त्यांचे एक सहकारी होते, म्हणजे विद्यार्थी, काही MT Kulkarni काहीतरी होते, आणि त्यांनी बघितलं या मुलाला पैकीच्या पैकी मार्क मिळतात तर आपण ह्याचा पेपर बघून लिहावा. हे कॉपी करण्याची जी काही कन्सेप्ट आहे ती पहिल्यापासून आहे की चांगल्याची आपण कॉपी, आणि आपण प्रत्येकजण कॉपी करतो. आपण आपला जन्मच आपला कॉपी करण्याकरता झालेला आहे. कारण आपण जे अनुकरण करतो ते मोठ्यांची कॉपीच असते. काय जे लहान मुलं काय करतात, मोठी माणसं कशी वागतात ती कॉपी करतात. तर कॉपी करणं हा पहिल्यापासून आहे. पण मग त्यांनी तो विचार केला, पण त्या परीक्षेमध्ये तो जो काही पेपर होता तो कोराच होता, यांनी काही लिहिलंच नाही. आणि ते लिहिलं तर लिहायचं श्रीराम जयराम जय जयराम, श्रीराम जयराम जय जयराम. पण असं लिहून देखील त्यांना मार्क पडत होते, हे वैशिष्ट्य होतं. आता या ठिकाणी हा सद्गुरू हे आपण म्हणतोय त्याप्रमाणे ते दत्तात्रयाचे अवतार आहेत, परमात्म्याचे अवतार आहेत. तर त्यांनी पेपर लिहायलाच कशाला पाहिजे, तो आपापच लिहिला जाईल. काय मला असं आठवतंय की आमच्या काही भक्त मंडळींना जेव्हा परीक्षा अवघड जायची तेव्हा ते सद्गुरूंना सांगायचे आणि त्यांना पेपर सोपे जायचे, किंवा त्यांनी जे केलेलं आहे त्या लिहिण्याच्या आधारे त्यांना मार्क मिळायचे.
म्हणजे हा जो प्रकार आहे हा अलौकिक प्रकार असतो जो त्यांनी आमच्या बाबतीत केला, तर त्यांच्या बाबतीत ते काय अशक्य होतं का? त्या मला वाटतं 6वी 7वीत असताना एकदा त्यांच्या गुरुजींनी त्यांना सांगितलं की तुम्हाला विश्वाची उत्पत्ती याबाबत हे शून्याची उत्पत्ती कशी झाली हे सांग, शून्याच्या उत्पत्तीचा काय त्याला थेरी वगैरे म्हणतात ती सांग. तर सद्गुरूंनी त्यांना विश्वाची उत्पत्ती कशी झाली हे सांगायला सुरुवात केली आणि विश्वाची उत्पत्ती कशी झाली हे सांगायला सुरुवात केल्यावर शिक्षकांसह ते सगळ्यांच्या डोक्यावरनं गेलं. आणि मग त्याच्यानंतर त्या गुरुजींनी सद्गुरूंच्या मातेला सल्ला दिला किंवा याला या लौकिक शिक्षणाची काही आवश्यकता नाही आहे, याचं लक्ष वेगळं आहे, तर त्याला जे काय असेल ते करू द्यात, तुम्ही काही शाळेत त्याला पाठवलं नाही तरी चालेल. म्हणजे शाळेत येण्याची गरजच नाही, हा अत्यंत बुद्धिमान आहे म्हणून शाळेत यायची गरज नाही असं त्यांनी सल्ला दिला होता. त्यानंतर मला वाटतं 8वीच्या आसपास त्यांनी ती शाळा सोडली आणि मग 8वीला शाळा सोडल्यानंतर ते मला वाटतं अफाली नावाची एक आयुर्वेदिक औषधाचा कारखाना होता, त्या कारखान्यामध्ये काही काळ त्यांनी त्या ठिकाणी नोकरी केली, काही काळ नोकरी केली. तिथेही त्यांचं मन रमत नव्हतं आणि त्याच्यानंतर मात्र मग त्यांनी फक्त तपश्चर्या हाच एक भाग केला. पण त्या काळात महाराजांचे नियम हे फार कडक होते आणि नियम कडक होते, आपल्याला काय लाभलं आहे ते कोणाला सांगायचं नाही आहे आणि त्याच्याचमुळे जी काही आचरणाचे नियम आहेत ते पण त्यांचे कडक होते. त्यामुळे सहसा आमचे गुरुदेव लहानपणी कधीही कोणाकडेही जायचे नाही. ते बरे, त्यांचं घर बरं, त्यांची ती खोली बरी आणि त्यांचा देवदेव बरा, याच्याशिवाय ते काय करायचे नाही. बाकीच्या ठिकाणी जसं लोक मावशीकडे गेले, काकाकडे गेले, मामीकडे गेले, मित्राकडे गेले, असा काही प्रकार सद्गुरूंच्या आयुष्यात त्यावेळी नव्हता. केवळ आणि केवळ त्यांची जी मातोश्री होत्या त्यांच्याशी मात्र ते खोलीच्या उंबरठ्यावर बसून गप्पा मात्र मारत असत. आणि त्या काळात जी काही गुरुदेवांच्या जवळ मंडळी आलेली होती ती मंडळी मला वाटतं त्या ह्याच्यामध्ये खासनीस होते, आपटे होते, मुळे होते, रेंगे होते, काय गोवर्धन होते, असे सगळे मंडळी जमा झाले. आणि ही सगळी मंडळी गुरुदेवांपेक्षा वयाने मोठी होती. म्हणजे त्या ठिकाणी देखील दोन प्रकार होते. काही जे त्यांचे नातेवाईक वगैरे होते ते म्हणजे गुरुदेव काही करत नाहीत, काय नाही, हा मग मुलगा वाया जाणार आहे अशा मताचे नातेवाईक होते. आणि जे स्नेही होते त्यांना मात्र गुरुदेवांचं पाणी काहीतरी वेगळंच आहे हे त्यांच्या लक्षात येत होतं. आता या ठिकाणी ही जी मंडळी मी आत्ता नावं घेतली, ही सगळी मंडळी त्या काळात त्यांच्याजवळ होते. म्हणजे माझे चुलते देखील त्यावेळेस गुरुदेवांच्या सहवासात होते आणि हे सगळे वडीलधारी मंडळी असल्यामुळे या मंडळींना मात्र ही त्यांचे भक्त होते, हे त्यांचे भक्त जरी वडीलधारी होते तरी भक्त होते आणि त्यामुळे त्यांना गुरुदेवांच्या या प्रत्येक गोष्टीचं कौतुक वाटायचं. आणि असा हा जो परमात्म्याचा अवतार आहे यांनी आपल्या घरी यावं असं प्रत्येकाला वाटायचं. पण सद्गुरू ते टाळायचे आणि सद्गुरू नगरमध्ये कधीही कोणाकडे अन्नग्रहण करायला जात नव्हते, कारण अन्नग्रहणाचे त्यांचे नियम कडक होते आणि ते जात नव्हते. मगाशी मी सांगितलं त्या ठिकाणी मुळे, आपटे, गोवर्धन, हरदास, कोटस्थाने, रेंगे, लोंढे अशी सगळी कुटुंबीय मंडळी ही जी होती ही सद्गुरूंवर निष्ठा ठेवणारी मंडळी होती. आणि त्यांना असं वाटायचं गुरुदेवांनी आपल्याकडे यावं, काय गुरुचरण आपल्या घराला लागावे असं प्रत्येक भक्ताला वाटतं, त्यामुळे त्यांना वाटत होतं. आणि सद्गुरू काही जायचे नाहीत कुठे, कारण त्यांचे नियम कडक होते, त्यांना इतरत्र काही खाल्लेलं वगैरे चालायचं नाही, त्यामुळे ते जात नव्हते. पण एक सुरुवात अशी झाली की आता हा जो लेख लिहिलेला आहे तो यशवंत आपटेंचे वडील भाऊ आपटे यांनी तो लिहिलेला आहे. त्यांचं वैद्य राभा आपटे असं नाव आहे आणि त्यांना आम्ही भाऊ आपटे म्हणायचे. त्या भाऊंनी लिहिलेलं आहे. आणि या भाऊंच्या घरामध्ये त्यांचा एक धाकटे बंधू होते चिरंजीव कृष्णा, यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं, गुरुचरित्राचं पारायण केलं होतं. आणि पारायण केलेलं असल्यामुळे या ठिकाणी त्याचं जे पारणं करायचं असतं, म्हणजेच 7 दिवसानंतर आपण त्या सुवासिनी सवाष्ण ब्राह्मण जेवायला जे घालतो तो कार्यक्रम करायचा असतो, असं गुरुचरित्रात ते दिलेलं आहे, आपण सगळे करतो. तर त्या कार्यक्रमाकरता म्हणजे त्यांचा भाऊ चिरंजीव कृष्णा यांनी हे गुरुचरित्र वाचन केलं होतं आणि त्याच्या सांगता समारंभाला सवाष्ण ब्राह्मण जेवायला घालायचं आहे. तर या भाऊ आपट्यांना असं वाटलं की आपण गुरुदेवांना जेवायला बोलवावं, गुरुदेवांना जेवायला बोलवावं. आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या लेखात देखील रामकृष्ण सरस्वती असं म्हटले. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्यांनी रामकृष्ण सरस्वती असंच म्हटलेलं आहे. क्षीरसागर महाराज असं न म्हणता त्यांनी तेव्हाही रामकृष्ण सरस्वती असा उल्लेखही केलेला आहे. आणि मग त्यांनी गुरुदेवांना निमंत्रण दिलं आणि गुरुदेवांनी ते निमंत्रण स्वीकारलं. आता हे काय झालं, हे गुरुदेव बाहेरगावी नव्हते गेले, नगरमध्येच गेले होते. आणि साधारणपणे आपटे ज्या ठिकाणी राहत होते आणि गुरुदेव ज्या ठिकाणी होते साधारणपणे घरं जवळ होती. नगरमधल्या मध्यभागात मला वाटतं कारंजा वगैरे परिसरात कुठेतरी ते राहत होते. एक्झॅक्टली त्यांनी ते कुठे ते दिलेलं नाही आहे, पण मला जे कळलं आहे त्याप्रमाणे हे त्या ठिकाणी राहत होते. आणि आपट्यांच्या घरी गुरुदेव भिक्षेला येणार आहेत, प्रसादाला येणार आहेत. म्हणजे प्रसाद म्हणजे काय, हा जो आपले सांगता समारंभाला ते येणार आहेत, त्यांनी गुरुदेवांना बोलवलं होतं. 5 सुवासिनी सांगितल्या होत्या आणि काही स्नेहीजनांना त्यांनी बोलवलेलं होतं. आता बघा, गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे हा दत्त संप्रदायातला अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. याच्यामध्ये दत्तात्रयांच्या भक्तीचं म्हणजेच दत्त महाराजांचं वर्णन आहे. दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्र लिहिलं आहे. त्याचप्रमाणे स्वामी नरसिंह सरस्वती महाराज यांच्याही चरित्र लिहिलेलं आहे. आणि हे सगळे हे दोन्ही महापुरुष सत्पुरुष जे काही तुम्हाला म्हणायचे म्हणा, हे दत्तात्रयांचे अवतारच आहेत. त्या दत्तात्रयांच्या अवतारातल्या चरित्रलीलांचं वर्णन त्यांनी 7 दिवस ऐकलं होतं, वाचलं होतं आणि त्याची सांगता होती. आणि त्याला ब्राह्मण म्हणून कोण आले होते, तर दत्तात्रयांचे अवतार असलेले रामकृष्ण सरस्वती आले होते. किती अलौकिक योग आहे बघा, अलौकिक योग आहे. म्हणजे या ठिकाणी ज्यांचं चरित्र कथन केलंय, ज्यांच्या चरित्राला वाचन केलंय, त्यांनाच आपण जेवायला बोलवलेलं आहे. हा अर्थात हे त्यावेळेस त्या लोकांना उमज होती नाही, समज होती नाही, हा भाग वेगळा आहे. पण माझं असं म्हणणं आहे, माझं असं मत आहे, आता त्यांनाही थोडंफार या गोष्टीची कल्पना होती, कारण भिकूअण्णांना त्याची कल्पना आलेली होती आणि भिकूअण्णा आणि भाऊ आपटे हे मित्रच होते, त्यामुळे त्यांना थोडीफार कल्पना होतीच ती. तेव्हा हा अलौकिक योग असा आलेला होता, अलौकिक योग आलेला होता. आणि भिक्षा म्हणून दत्तात्रयांचेच अवतार त्या ठिकाणी भिक्षा घेणार होते. ही अत्यंत भाग्याची अशी आपटे कुटुंबियांच्या दृष्टीने फारच भाग्याची गोष्ट होती. काय असतं माहिती का, साधा सौराष्ट्र ब्राह्मण जरी आपल्याकडे जेवायला येऊन गेले त्या दिवशी, तर त्या दिवशी ते वातावरण असतं घरातलं ते अत्यंत पवित्र असतं आणि त्यावेळेस आपल्याला थोडं समाधान वाटतं. आणि इथं तर स्वतः दत्त महाराजांचे अवतार प्रभू रामकृष्ण सरस्वती महाराज हे भोजनाला आलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी आता असे सद्गुरू जेव्हा आपल्याकडे येतात, असं म्हणतात की साधू संत येती घरा तोचे असे दिवाळी दसरा, तर ती खरं आहे. आणि मग तयारी जी आहे ती तयारी खूप करावी लागते. म्हणजे माझ्या घरी सद्गुरू येत होते तेव्हा मला ती तयारी कशी करतात ते माहिती आहे, पण ही तयारी खूप करावी लागते. घरामध्ये स्वच्छता असली पाहिजे, आजूबाजूचा परिसर स्वच्छ असला पाहिजे. मग त्या ठिकाणी त्यांनी पहाटेपासनं सगळी तयारी केली होती. या ठिकाणी सर्वत्र त्यांनी सडा रांगोळ्या, सुवासिक सडा आणि रांगोळ्या घातलेल्या होत्या. स्वच्छता केलेली होती. त्याच्यानंतर सद्गुरूंच्यासाठी बसायला आसन करत असताना पाठीमागच्या बाजूला त्यांना टेकायला पाठ, बसायला पाठ, पुढे चौरंग, चौरंगावर त्यांना त्या ठिकाणी त्यांचं ताट ठेवायचं आहे. त्या बाजूला मग सगळ्या दोन्ही बाजूनी समया, निरांजनं, सुवासिक उदबत्ती, असं सगळं रांगोळी वगैरे असा हा सगळा थाट होता. आणि हा थाट पाहिल्यानंतर तरी मला असं वाटतं की त्या भाऊ आपट्यांनी जे वर्णन केलं आहे ते वर्णन बघताना तर मला असं वाटतं की पेशवाईला लाजवेल असाच तो थाट होता. म्हणजे पेशवाई म्हणजे सगळी आरामशीर जेवणाची व्यवस्था असलेली पेशवाई असं म्हणतात, पण त्या पेशवाईला लाजवेल अशी व्यवस्था केली होती. साधारणपणे मला असं आठवतं आहे की आपल्याकडे भाद्रपद महिन्यात गणेशोत्सवात आपण महालक्ष्मी आपल्या घरी आणतो आणि महालक्ष्मी बसवतो. तो जो महालक्ष्मीचा उत्सव असतो 3 दिवसाचा, त्या उत्सवात जी प्रत्येक घरात एक वेगळी काळजी घेतली जाते, एक वेगळी तयारी केली जाते, ती सर्व तयारी त्याच पद्धतीची सर्व तयारी त्या ठिकाणी श्रीयुत आपटे यांनी केलेली होती. आणि अत्यंत गुरुदेवांना प्रसन्न वाटेल असं त्यांनी वातावरण त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला होता. आता या ठिकाणी पदार्थामध्ये त्यांनी सर्व पदार्थ, मी महालक्ष्म्यांचा जो आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस त्यावेळी बऱ्याच भाज्या असतात, कोशिंबिरी असतात, डावी बाजू उजवी बाजू जे काय म्हणतात ते सगळं त्यांनी केलेलं होतं. भात, वरण, पोळी, म्हणजे या पदार्थामध्ये तिखट, आंबट, गोड असे सगळे पदार्थ होते, पंचपक्वान्न केलेले होते. आणि त्यात वरण भात, भात वरण म्हणजे पिवळं वरण भात, पोळी, चटणी, कोशिंबीर आणि गुरुदेवांना रुचेल अशा पद्धतीचे काही पदार्थ त्यांनी करण्याचा प्रयत्न केला होता. आणि हे सगळं केलं. त्यानंतर ही सगळी तयारी झाल्यावर गुरुदेवांना बोलवायला ते गेले, कारण घर जवळ होतं आणि ते काय गुरुदेव तिथे येऊन बसणार नव्हते. गुरुदेव येणार, भोजन करणार, त्यांचं पूजन होणार आणि गुरुदेव जाणार, अशा पद्धतीचा तो एक ठरलेला कार्यक्रम होता. आणि साधारणपणे 12 ते 1च्या दरम्यान हा कार्यक्रम व्हावा असे त्यांचं नियोजन होतं. त्यामुळे सद्गुरूंना त्यांनी तिथे जाऊन निमंत्रण दिलं आणि सद्गुरूंना ते घेऊन आले. आता घेऊन आल्यानंतर हातपाय वगैरे धुतल्यानंतर त्या ठिकाणी सद्गुरू भोजनाला बसले. त्यांच्याबरोबर काही निमंत्रित लोक बसले. महिलांची जी पंगत होती ती आतल्या एका खोलीत त्यांनी मांडलेली होती. तिकडे त्या सुवासिनी जेवायला बसल्या आणि असं सगळं व्यवस्थित जेवण म्हणजे भोजनाचा कार्यक्रम हा व्यवस्थित पार पाडला. कारण म्हणजे याला आम्ही हे सद्गुरू जे घेतात ते आपल्याकडे भिक्षा घेतात, त्याला संन्यास. आता त्यांनी संन्यास जरी अधिकृत घेतला नव्हता तरी त्यांनी संन्यस्त जीवन जगलं होतं, त्यामुळे ती भिक्षाच होती त्यांची. आणि हे सगळं केलं. त्याच्यानंतर सद्गुरूंचं पाद्यपूजन म्हणजे भोजनानंतर त्यांनी पाद्यपूजन केलं. तेव्हाही केशर, अत्तर आणि सुवासिक फुलं वापरली होती. सुवासिक फुलांचा हार वगैरे घेतलेला होता. त्या ठिकाणी गुरुदेवांना त्यांनी महावस्त्र म्हणून शाल अर्पण केली होती. बनारसी काशिदा केलेली शाल, रेशमी शाल त्यांनी त्यांना अर्पण केली होती. आणि एवढं सगळं झाल्यावर महाराजांनी त्यांना विचारलं, भाऊ आता तुमच्या मनाप्रमाणे झालं का सगळं? काय मनाप्रमाणे झालं का? तर भाऊंना म्हणजे तुमच्या सर्व इच्छेप्रमाणे झालं का असं विचारलं. आणि भाऊंनी अत्यंत समाधानी पूर्ण आनंद झाला असं उत्तर दिलं. आणि मग त्याच्यानंतर भाऊंनी महाराजांना परत घरी सोडवायला गेले आणि संपूर्ण रस्ताभर त्यांचे गाल आसवांनी ओले झालेले होते. हा काय प्रसंग आहे बघा. त्यांनी वर्णन फार चांगलं केलं आहे. तुम्हालाही वाचायला मिळालं तर वाचा, कारण मी सांगतोय पण तुम्ही वाचलं तर तुम्हाला अजूनही हे होईल की अश्रू त्यांच्या हे अश्रू म्हणजे आनंद अश्रू होते. एवढी मोठी महान विभूती ते पाय आपल्या घराला लागले, त्यांनी आपल्या घरी आपण तयार केलेलं भोजन घेतलं, हे सगळं एक भाग्याचा क्षण होता. आणि आपटे कुटुंबियांच्या दृष्टीने तो फारच भाग्याचा होता. म्हणजे ज्या दैवताची सेवा करावी असे सर्व पुराणात शास्त्रात सांगितले, तोच देव जर नरस्वरूपात आपल्या घरी आला असेल तर आणि त्यांनी अन्नग्रहण केल्यावर जो आनंद होईल त्याला ब्रह्मानंदाशिवाय दुसरे शब्दच असू शकत नाहीत, दुसरे शब्दच असू शकत नाही. हे साधारणपणे ही घटना जेव्हा घडलेली आहे, मगाशी मी तारीख सांगायला विसरलो असेल कदाचित, पण ती 23/12/56 या दिवसाची आहे. मार्गशीर्ष महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यातच दत्त जयंती असते आणि आपल्यापैकी बरेच लोक मार्गशीर्ष महिन्यातच श्री गुरुचरित्राचं पारायण करत असतात. आणि त्या याला स्वतः रामकृष्ण सरस्वती महाराज हे ब्राह्मण म्हणून जेवायला गेले. हा एक फार आनंदाचा सोहळा होता आणि ही सुरुवात झाली बरं का. सद्गुरूंनी क्षीरसागरांचं जे घर आहे त्या घराच्या बाहेर पडून अन्नग्रहण कुठेतरी करावं ही सुरुवात झाली. अर्थात त्यांच्या अन्नग्रहणाचे नियम जे होते ते तिथं आपटे आणि आपटे कुटुंबांनी पाळलेले होते. नियम म्हणजे काय होते की स्वयंपाक हा सकच्छ व्यक्तींनी करावा, पुरुषांनी करावा, स्त्रियांनी करावा हा भाग वेगळा आहे, पण महिलांनी केला तर त्यांचं नऊवारी लुगडं नेसलेलं असावं आणि पुरुषांनी केला तो धोतर किंवा पंचा नेसलेला असावा आणि अंगात शिवलेला बनियन, कोपरी, बंडी चालणार नाही, अशाच पद्धतीने ते असलं पाहिजे. आणि मग त्या पद्धतीने स्वयंपाक करणारी ही मंडळी असल्यामुळे ते गुरुदेवांनी हे पाहिलं. आणि मग पुढे याच्यानंतर आता पुढे जो हा मला वाटतं हे मी आता तुम्हाला 56चं सांगितलं आणि त्याच्यानंतर मग 57-58च्या नंतर गुरुदेव पुढे मांडवगड आणि अनगाव या ठिकाणी गेलेले आहेत. अनगावला येत असताना बऱ्याच वेळा पुण्याला उतरायचे आणि त्याच्यानंतर मग त्यांचा मुंबईचा प्रवास सुरू झाला आणि मग बऱ्याच ठिकाणी त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे. म्हणजे सुरुवात जी त्यांची झाली क्षीरसागर कुटुंबियांच्या कक्षेतनं बाहेर येऊन भोजन ग्रहण करण्याची सुरुवात ही या 23/12/56 रोजी झालेली आहे. अत्यंत भाग्याचा दिवस आपटे कुटुंबियांच्या दृष्टीने होता आणि आपटे कुटुंबियांनी मनपूर्वक ती सगळी सेवा केलेली आहे हे मी आपल्याला सांगितलं. आपण इथे थांबूया. पुढचं जे वर्णन आहे अनगावचं किंवा हे मी नंतर करणार आहे, तर आपण थांबूया. श्री गुरुदेव दत्त.